यासाठी प्रशासनाचं करायचं काय? congress पक्षाचा, congress पक्षाचा करमध्ये सवलत, करमध्ये सवलत.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. छत्रपती Sambhajinagar शहरातील नागरिकांना विविध मूलभूत समस्यांचा सामना करावा लागत असून या समस्या गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहेत. अनेक वेळा मनपा प्रशासकांना निवेदन देऊनही जनतेच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. याकरिता congress पक्षाच्या वतीने महानगरपालिकेवर हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. शहराला मोफत व नियमित पाणी पुरवठा, शहरातील अनेक भागात पिण्याच्या पाण्याचा नियमित व पुरेसा पुरवठा होत नाही. जलवाहिन्यांचे योग्य नियोजन न झाल्याने गळतीमुळे हजार लिटर पाणी वाया जात आहे. स्थानिक मालमत्ता करामुळे नागरिकांना आर्थिक भार सहन करावा लागत आहे. रस्त्यांची चालू असलेली कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी. हातगाडी चालकांवरील कारवाई थांबवावी, त्यांना जागा उपलब्ध करून द्यावी, कचरामुक्त शहर करावे इत्यादी मागण्यांसाठी व दिव्यांगांच्या पाच टक्के निधी गेल्या एक वर्षापासून देण्यात आलेला नाही, यासाठी congress पक्षाच्या वतीने आज महानगरपालिकेवर हल्लाबोल आंदोलन करण्यात आले.
नगर औरंगाबाद जिल्हा congress कमिटीच्या वतीने महानगरपालिकेवरती आज हल्लाबोल हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. प्रदेश काँग्रेसचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ तसेच आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख नेते यांनी संपूर्ण राज्यभरामध्ये ही मोहीम चालू केली आहे. आज औरंगाबाद महानगरपालिका जी छत्रपती Sambhajinagar आहे, इथे स्मार्ट सिटीचं घोषणा आणि चर्चा आपण ऐकतो, परंतु तुम्हाला या शहरामध्ये कुठे स्मार्टनेस दिसतं का? तर हा खोटारडेपणा उघड करण्यासाठी हे जनआंदोलन आम्ही करत आहोत. ज्या पद्धतीने रस्ते कॉन्क्रिटीकरण करून सगळं जंगल सिमेंटचं तयार केलेलं आहे, ते सगळे रस्ते तुटलेले आहेत. मोठमोठे खड्डे, मोठमोठे रस्त्याचे अर्धवट कामं आणि भयंकर अपघात, त्यामुळे शेकडो अपघात या ठिकाणी शहरात होतात. कचरा ज्या पद्धतीने आज या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आहे, तर असं वाटतं की या महानगरपालिकेने संपूर्ण शहराचं विद्रुपीकरण आणि उकिरडा करून ठेवलेला अक्षरशः, म्हणजे पावलं पावली गल्लो गल्ली कचरा आपल्याला असा दिसतो की त्यामुळे लोकांचं आरोग्य जनतेचं धोक्यात येत आहे. अपंगांच्यासाठी खर्च करण्याचा पाच टक्के निधी, अनुसूचित जातीसाठी खर्च करण्याचा वीस टक्के निधी, यामध्ये सुद्धा दरवर्षी मोठी तफावत आहे. गेल्या पाच वर्षात अखर्चित रकमा आणि परत गेलेला निधी हा या शहराच्या हक्काचा निधी होता, या दिव्यांगाच्या हक्काचा निधी होता, तो त्यांना मिळालेला नाही. अनेक सुविधा आहेत, पिण्याचं पाणी पंधरा दिवस येत नाही, आलं तर ते गढूळ आणि पिण्यास योग्य नाही अशा पद्धतीचं असतं.
कमिश्नर है, तो बुलाए थे अपन ने,
आणि अशा ह्या सगळ्या गोष्टीला जनता त्रस्त झाली आहे.
तो बुलाए यहाँ पे आया, मैं उसको टाइम लिया हुआ उसका।
आणि दुसरीकडे कर जास्त घेतला जातो, त्याला व्याज लावून व्याजावर व्याज चालू आहे. म्हणजे सावकारी पद्धतीचा कारभार या महानगरपालिकेमध्ये चाललाय आणि ह्या महानगरपालिकेचा चेहरा आम्ही जनतेसमोर आणण्यासाठी हे जन आंदोलन करीत आहोत. आणि congress पक्ष जोपर्यंत महानगरपालिका जनतेच्या हिताचे निर्णय घेत नाही, कचरा साफ करत नाही, रस्ते दुरुस्त करत नाही, दिव्यांगांना निधी देत नाही, तोपर्यंत आम्ही सतत आंदोलन करत राहू. यापुढे हे आंदोलन आणखीन तीव्र करण्याचा आम्ही या ठिकाणी इशारा देऊ.
चे प्रांत अध्यक्ष सपकाळजी यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे, पूर्ण महाराष्ट्राच्या महानगरपालिकावर हल्लाबोल आंदोलन करायचं आहे. म्हणून आज शहर जिल्हा congress कमिटीतर्फे आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत. आमच्या सोबत विधान परिषदेचे आमदार राजेश भैया राठोड हे पण उपस्थित आहे आणि काँग्रेसचे पुरे पदाधिकारी उपस्थित आहे. आमची मागणी आहे, महानगरपालिकावर प्रशासन आहे आणि त्या त्याला नियंत्रण काही नाही. महाराष्ट्र सरकार गोरीबा गोरगरिबांच्या प्रश्नावर सिरियस नाही आहे. पाणी आम्हाला पंधरा पंधरा दिवस पाणी भेटतं. आमची मागणी आहे की पाणी तुम्ही तर देत नाही, पण टॅक्स कशाला घेतात? तरी आम्हाला पूर्ण टॅक्स माफ झाला पाहिजे, मालमत्ता कर पण माफ झाला पाहिजे. या प्रशासनाने, या कमिशनर साहेबांनी महानगरपालिका याच्यावर टॅक्सवर इंटरेस्ट लावला, ते पण माफ झाला पाहिजे. कारण लोक भरणार कुठून? रस्ते काम चालू आहे, रस्ते बरोबर नाही आहे, रस्त्याचे लोक परेशान आहे, रस्त्याने कचरा पूर्ण शहरामध्ये कचरा पसरलेला आहे. म्हणून शहर जिल्हा congress कमिटी महाराष्ट्र प्रदेशच्या आदेशानुसार हे आज आंदोलन करीत आहे. आणि आम्ही जोपर्यंत आम्ही आंदोलन थांबणार नाही तोपर्यंत आम्ही आम्हाला कमिशनर येऊन लेखी आश्वासन देत नाही की मी आठ दिवसात आत पूर्ण काम करेल. आणि हे टॅक्स तर माफ झाला पाहिजे आणि पाणीपट्टी पण माफ झाला पाहिजे. आणि हातगाड्यांना हातगाडीवाल्यांना हे महानगरपालिका दादागिरी करीत आहे, हे आम्ही खपून घेणार नाही. हातगाडीवाले गोरगरीब माणूस असतात, ते आपले दोन रोटी पोटावर कमी कमाईसाठी कम कमावत असतात आणि हे महानगरपालिका जे कर्मचारी त्यांच्यावर दादागिरी करतात, हे आम्ही खपून घेणार नाही. महानगरपालिका हॉकर झोन बनवा, तुम्ही त्यांना नियमित करा आणि त्यांना कमावा, त्यांना द्या ना काहीतरी काम द्या ना. उगाच तुम्ही नोटीस देतात, त्यांना सतवतात, हे आम्ही खपून घेणार नाही. शहर congress कमिटी याच्या पुढे रस्त्यावर उतरेल आणि या महानगरपालिकामध्ये आम्ही पूर्ण कचरा आणून टाकणार नाही. आता जर शहराचा कचरा साफ झाला नाही तर मी पूर्ण कचरा आणून तिथे टाकणार आहे. आणि दिव्यांगांसाठी पाच पर्सेंट निधी एक वर्ष झाला आतापर्यंत दिले नाही महानगरपालिकाने. कुठे हिंडणार ते? आता गरीब माणसं आहे, ते दिव्यांग आहे, त्यांना पैसे पाहिजे ना, द्या ना तुम्ही. तुम्हाला फक्त पर्सेंटेज आणि ह्याच्यावर नियंत्रण हे खायला तयार आहे, पण लोकांचे गोरगरीब लोकांचे काम करायला ते तयार नाही. म्हणून महानगरपालिकाच्या व महाराष्ट्र शासनाचा मी जाहीर शहर जिल्हा congress कमिटीतर्फे निषेध करतो.